नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला माहिती आहे की मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा जी आहे त्याच्या संभाव्य तारखा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि आणखीन कुठल्या तारखा डिक्लेअर झाल्यात याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आणि त्याचा Admit card कधी येणार आहे, कारण की सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुंबई पोलीस भरतीचा Admit card कधी येणार आणि आपल्यापर्यंत अजून देखील Admit card आले नाही. आपल्याला तर तारखा कळलेल्या आहेत. सी पी मुंबईची जी आहे कॉन्स्टेबल पदाची जी एकोणीस डिसेंबर तारीख आपल्यापर्यंत आलेली आहे. त्यानंतर चालक पदाची तारीख आलेली आहे ती पंधरा डिसेंबर. आता पंधरा डिसेंबर अगदी पाच सात पाच ते सहा दिवसावर येऊन ठेपलेला आहे. त्यानंतर कारागृहाची तारीख आहे एकवीस डिसेंबर आणि बॅट्समन पोलीसची तारीख आहे बावीस डिसेंबर. तर अशा प्रकारे आपल्यापर्यंत तारखा येऊन पोहोचलेल्या आहेत आणि ह्या तारखा कधी जाहीर होणार, प परीक्षा कधी होणार आणि ह्या तारखानुसार Admit card कधी येणार या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार, कारण की अजून देखील कुठलाही जी आर आला होता पण अजून देखील कुठलाही अपडेट आलेलं नाही. कारण की दोन तीन दिवसाखाली एक जी आर आला होता नवीन आणि मुंबई पोलीस भरतीच्या संभाव्य तारखा आलेल्या आहेत असे सांगितलं होतं, पण अजून देखील Admit card कधी आलेलं नाही. तर Admit card कधी येणार, तर मी तुम्हाला सांगणार आहे की Admit card जे आहे ते तेरा तारखेपर्यंत Admit card येण्याची शक्यता आहे, कारण की पंधरा डिसेंबर ही तारीख आहे. ही तारीख मला वाटतं कॅन्सल होण्याची शक्यता आहे. त्याच्याऐवजी चालकची तारीख जी आहे ते पंचवीस डिसेंबर अशा प्रकारे होईल आणि एकोणीस तारखेपासून परीक्षा चालू होईल आणि चालकची तारीख आहे जी अलीकड ती एकोणीस तारीख ही तारीख सी पी मुंबईला शंभर टक्के होणार आहे. पंचवीस डिसेंबर जी पंधरा डिसेंबर जी तारीख चालक पदासाठी दिली होती ती तारीख कॅन्सल होण्याची शक्यता आहे आणि पंचवीस डिसेंबर येईल, कारण की आणखीन नवीन ऑफिशियल जी आर आल्यावरच आपल्याला कळेल. आणि Admit card कधी येणार, तर Admit card ते पंधरा तेरा तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे आणि जर तेरा तारखेपर्यंत Admit card नाही आलं तर नवीन ऑफिशियल जी आर येईल आणि नवीन तारखा जाहीर होतील. कारण की आता सध्या आपल्याला माहिती आहे मंत्रिमंडळ स्थापन व्हायला अजून प्रतीक्षा आहे, कारण की शपथविधी झालेला आहे, मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झालेला आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री केलेले आहेत. तर आता याचा विषय तो गृह खातं कुणाकडे जातं आणि गृह खातं ज्याच्याकडे जाईल त्यालाच ह्या शंभर टक्के तारखा आपल्याला माहीत असणार आहे. त्या दिवशी जी आर येईल आणि नवीन पोलीस नवीन पोलीस भरती देखील अपडेट येईल. त्यामुळे तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. कारण की आता मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की माझ्याकडे एक जी आर आला होता, पण कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आणि कोणी आपल्याला मेसेज देखील केला नाही. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली होती, त्या ग्रुपवर मी तुम्हाला टाकलं माहिती होतं, सांगितलं होतं व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला आहे आणि कुणी देखील त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला नाही, त्याच्यामुळे जी आर मी दिला नाही. कारण की आता जर तुम्हाला जी आर पाहिजे असेल पाठीमागचा तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन खाली करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि नवीन नवीन माहिती मिळवत राहा. धन्यवाद.